नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, शांतीचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज आहे सोमवार आणि संकष्टी चतुर्थी पण आहे. तर मला आणि सोनाला उपवास आहे आणि शापूची भाजी बनवायची. आता दुपारचा टाईम झालेला आहे. तर ही शापूची भाजी ना एकदम कवळी आणि मस्त हिरवीगार आहे, कारण ही गावावरून आलेली शापूची भाजी आहे. त्या दिवशी आई आली होती ना, तर आईने ऊसात शापूची भाजी आणि मेथीची भाजी टाकली होती. तर शापूची भाजी आली व्यवस्थित, पण मेथीची भाजी आहे ना आभाळ येते ना, त्याच्यामुळे मेथीची भाजी सगळी बसून गेली. तरी पण एक दोन गड्ड्या निघाल्या. तर ही शापूची भाजी आणलेली आईने आणि आता आहे ना त्याच्यावरती औषध मारलं. तर नवीन ऊस लावलेला आहे ना, तर ऊसामध्ये गवत उगतं आणि भरपूर गवत उगलेलं त्या ऊसामध्ये. तर मग ते गवताचं औषध मारल्यानंतर आहे ना ही शापूची भाजी वगैरे सगळं मग सगळंच जळून जातं.
तर भाजी मस्त आपण तर आज आपल्याला बनवायची बघा मस्त शापूची भाजी. आणि ही शापूची भाजी आईने ना ऊसात टाकलेली होती, तर मस्त कवळीच आहे. तिला मस्त धुवून घेतली, पाणी निथळून घेतलं तिथं आणि बारीक कट करून घेते आता. आज सोनाला आणि मला उपवास आहे, संकष्टी चतुर्थी आज, सोमवार पण आहे. तर आता ही फक्त साहेबांना आणि रोशनसाठी. तर तेल टाकून घेतलंय आपण. मुगाची डाळ भिजून घेतली. हिरवी मिरची आणि लसूण तिथं वाटून घेतलेलं आहे, जरा फ्राय करून घेते. आता टाकू ही कापलेली भाजी.
गावरान शापू आहे ना, त्याच्यामुळं मस्त वास येतो बरं का शापूचा. मीठ टाकून घेते. झाकण ठेवूया आता. मिठाने चांगलं पाणी सुटून तिला. थोडा मीडियम गॅस करते. डाळ मस्त शिजलेली आहे, थोडंसं पाणी आहे अजून. ते एकदा हे झालं का मग गॅस बंद करू. तर अशा पद्धतीने आपली शापूची भाजी झालेली आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.